सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भवानी पेठ शाहीर वस्ती येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त या भागातील मतदारांशी संवाद साधण्यासाठी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी जनतेसमोर आवाहन केलं. आमदार देशमुख म्हणाले की गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे. या दहा वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात काय केले याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली.
आजपर्यंत आपण सगळ्यांनी या शाहीर वस्ती भागातल्या या प्रभाग क्रमांक तीन मधल्या भारतीय जनता पक्षापाठीमागं आपला आशीर्वाद ठेवला आणि भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू दे, हे जे निवडून गेले त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आपल्या सगळ्यांचा आहे. आणि त्यामुळं आजची ही बैठक होणे फार गरजेची होती, शेवटची होती. असं वाटायला नको की आम्ही कोणी आलं नाही आणि आम्ही मतदानच करत असतो म्हणून कोणी येत. भागातल्या लोकांना सांगू इच्छितो की या भागातलं जे काही कामं असतात, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन, हे ते संजयजी कोळी किंवा या भागातले जे जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा गुब्याडकर अण्णा बी सांगितल्यावर आम्ही आजपर्यंत करत आलं आणि होत राहिलं. पण ही निवडणूक रस्त्या किंवा ह्याच्या संदर्भात नाही आहे. ही निवडणूक ह्या देशाची निवडणूक आहे. आपलं देश कुणाच्या हातात सत्ता द्यायचं, कोण आपल्या देशाला कारभार करू शकतो याचं ही निवडणूक आहे. या देशाचा पंतप्रधान निवडणारी ही निवडणूक आहे. आणि यामुळं आज तुम्हाला सगळ्याला मी आव्हान करतो की या देशामध्ये गेल्या स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं असता गेल्या साठ वर्षाचा इतिहास, नंतर दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेल्या कामाचा इतिहास, त्या साठ वर्षामध्ये आपण काही या सा या देशातल्या लोकांना गरिबी हटाव गरिबी हटाव करू असं सांगत आलं, पण गरिबी वाढली पण हटली नाही. पण या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी ज्याप्रमाणे काम केलं, या देशाचे आर्थिक विकास या जगामध्ये पाचव्या क्रमांकावर नेलं. आणि एवढंच नाही तर मोदी साहेब म्हणले की दोन हजार सात मला आज पुन्हा एकदा मी पंतप्रधान झालो तर या देशाचा आर्थिक परिस्थिती तिसऱ्या क्रमांकावर दोन हजार सत्तावीस पर्यंत मी नेईन. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या सोलापूर शहरा सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते यांना तिकीट भारतीय जनता पक्षाने दिलंय. अनेक लोक म्हणतात की राम सातपुते बाहेरचा माणूस आहे, बाहेरच्या माणसाला तिकीट दिलेलं आहे, असं काही नाही आहे. राम सातपुते आपल्या जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्याचे आमदार होते. एक गरीब कुटुंबातील ज्यांचे आई वडील कष्टकरी आहेत, ऊसतोड कामगार होते, त्या कुटुंबातील हा राम सातपुते केवळ पस्तीस वर्षाचा एक युवक तरुण आहे. गेल्या पाच वर्ष माळशिरसमध्ये चांगला काम करून दाखवलं, विकासाचे कामं केलं, हजारो कोटी रुपये तिथं निधी आणलं आणि त्या राम राम सातपुते यांचं काम बघून या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी त्यांना इथं लोकसभेचं तिकीट दिलं. या या लोकसभेमध्ये या सोलापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा संकल्प घेऊन त्यांनी आपल्या इथं या इथं उभारलेले आहेत.
याप्रसंगी बोलताना भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी मोहन डांगरे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच संजय कोळी व सिद्धूअण्णा गुब्याडकर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आमच्या भागामध्ये तुम्ही सगळे निधी देत आहोत, आम्ही जे जे कामं सांगितले ते कामं करत असतात, परंतु आमच्या महिलांना आणि ह्या मुलांना आम्हाला काम नाही मानून तुम्ही जोपर्यंत या भागाचे आमदार आहात तोपर्यंत आमच्या या भागातून एक दहा मुलं आपण या कुठेही महानगरपालिकेवर होते आपण कुठं म्हणचाल त्या ठिकाणी त्यांची उपजीविका चालवा म्हणून मालक आम्ही एक कळकळीची विनंती करतो की या दहा लोकांचं दहा कुटुंब चालणार आहे. ते आमच्या भागात अनेक वर्षापासून कुठलीही नोकरी नाही, कुठलंही मिल नाही आणि काम हाताला काम नाही. जे पोरं आहे ते ते रिक्षा चालवून काम धंदे करतात आणि आम्हाला ह्या ठिकाणी आम्ही पाहत आहोत पोरं या ठिकाणी काम करण्यास इच्छुक असतात, पण कोणत्या ठिकाणी त्यांना काम लावावं असं आम्हाला म्हणून मालक आमचे एक का दोन कामं कम करा, पण आमच्या भागातून या ठिकाणी दहा जे पोरं आहेत त्यांना उपजीविकेचं साधन द्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी मालक आम्ही गेल्या तीन आमदार तीन खासदारांना आम्ही या ठिकाणी मतदान दिलेलं आहे. काँग्रेसला प्रत्येक म्हणजे बूथमध्ये दहा मतदान असतात आणि भारतीय जनता पार्टीला पाच पाचशे मतदान असतात. मी ऑन the record सांगतो, तुम्ही बघा मला, म्हणजे इतके प्रामाणिक लोक आमच्या वस्तीमधून आपल्याला भारतीय जनता पार्टीवर प्रेम करत आहेत, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहेत. आणि आता सुद्धा एकशे शहात्तर, सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी माल आणि एकशे चौऱ्याऐंशी मालक सहा बूथ आहे, ते सहा बूथमध्ये भारतीय जनता पार्टीला मतं बघा आणि जे कोणी काँग्रेसला उभारले त्यांना सुद्धा मतं बघा मालक. म्हणून आम्ही विनंती करतो आम्हाला काम द्या, आमच्या मुलांना कुठंतरी एक दहा लोकांचं जा संसार या ठिकाणी उभं करावं असं कळकळीची विनंती करतो. आणि आपण येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळ या या चिन्हासमोर आपण बटन दाबून मालकाला परत एकदा आपण दाखवणार आहे की शहर वस्तीमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान आपण केलेलं आहे, हे दाखवण्याचं काम या ठिकाणी आपण करावं असं विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ, तर आज आपल्या इथं कॉर्नर बैठक एवढ्यासाठी घेण्यात आलेलं आहे. सध्या लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, त्यात आपले सोलापूरचे लोकप्रिय उमेदवार राम सातपुते साहेब यांच्या प्रचारार्थ ही कॉर्नर सभा घेण्यात येत आहे. बंधू भगिनींनो, आज आपल्या सोलापुरातून लोकसभेसाठी नरेंद्र मोदी यांचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला उमेदवार कमळाच्या बटनावर बोट लावून प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. तर मोदीचा हात बळकट करायचा असेल तर सात तारखेला सगळ्यांनी आपलं काम बाजूला ठेवा आणि जाऊन कमळावर मतदान करा. हेच मी आपल्या ह्या या कॉर्नर सभेत सांगू इच्छितो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
सात मेला निवडणूक आहे. गेले काही दिवस भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये जाऊन प्रचार करतायत की मोदींचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळाला मतदान करा आणि ह्या देशाचा, बलवान देशाचा एक आदर्श पंतप्रधान गेली दहा वर्ष ह्या देशाचं सरकार चालवतो आहे. एक आदर्श सरकार त्यांनी चालवलं आहे, जगामध्ये एक नाव आपलं निर्माण केलं आपल्या कामाने, तर त्याला परत एकदा पंतप्रधान त्यांना आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी कमळाला मधल्या आजच्या दरबारामध्ये इथं उपस्थित आहे. आपण सगळे सुज्ञ नागरिक आहोत. गेली अनेक वर्ष आपण, गेली वीस वर्ष आपण कमळाला मतदान करून विजय मालकांना विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आपल्याला कमळाचं चिन्ह आपल्याला माहीत आहे, आपण कमळाचं चिन्ह विसरलेलं नाही. एका व्यक्तीवरती आपल्याला श्रद्धा असते, विश्वास असतो आणि ते व्यक्ती चांगलं काम करते आहे आणि त्याची पोचपावती दरवर्षी विधानसभेला आपण त्यांना देतो. गेली वीस वर्ष एक नेता ह्या भागाचं नेतृत्व करतो आणि तो नेता सुद्धा आपल्याला निवडल्यानंतर चांगल्या पद्धतीचं काम आपल्या मतदारसंघामध्ये करतो आणि म्हणून त्याला आपण मतदान करतो. त्या श्रद्धेपोटीच आम्ही आपल्याला आपल्या दरबारामध्ये आज उपस्थित आहेत. विजय मालक आपल्याला आवाहन करण्यासाठी आले आहेत. ज्या पद्धतीने गेली वीस वर्ष तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहात, त्याच पद्धतीने येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण राम सातपुतेंना मतदान करा, कमळाला मतदान करा आणि मोदींना पंतप्रधान करा.
याप्रसंगी बाबूराव जमादार, संजय कोळी, सिद्धू अण्णा, राजू गायकवाड, संतोष शेटे, विश्वनाथ आमने, राजू भिंगारे, विजय कोळी, बाळू आळसंदे, गौतम कसगे, माजी नगरसेविका सुलोचना कोळी, सुनीता हलसुरे आदी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.